नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर येण्याचं कारण हे आहे की सध्या लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि मी सुद्धा एक मतदार आहे आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघामधला एक मतदाता आहे. मित्रांनो, सध्या एक पत्रकार म्हणून मी हिंगोली मतदारसंघाचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला की हवा कुणाची, हवा कुणाची, मतदारामध्ये आघाडी कुणाची. परंतु सध्याची पाहणी केली असता दोन उमेदवार, एक महाविकास आघाडी आणि दुसरा उमेदवार महायुती, महायुतीतर्फे बाबूराव कदम कवळीकर आणि महाविकास आघाडीतर्फे नागेश पाटील आष्टीकर हे उमेदवार प्रचार करताना जास्त दिसत आहेत. त्यांच्या मागोमाग वंचित बहुजन आघाडीसुद्धा प्रचार करताना दिसत आहे. परंतु मतदारामध्ये मतदानाचा उत्साह दिसून येत नाही. लोकांना आपण मतदान कुणाला देणार म्हणून सांगितलं तर तोंडाकडे पाहतात, मत कुणाला द्यावं हे कळत नाही. दोन उमेदवार शिवसेनेचेच आहेत, एक फुटलेला शिवसेना शिंदे गटाचा आहे तर दुसरा उद्धव ठाकरे गटाचा आहे आणि त्यामुळे मतदान कुणाला करावं हा एक संभ्रम सगळ्याच्या मतदारांच्या पुढं आहे. आणि त्यातल्या त्यात ऊन इतकं तापत आहे की तुम्हाला सांगतो, प्रचार करणाऱ्याला आणि मतदाराला सुद्धा एकमेकाला भेटणं मुश्किल झालेलं आहे. सध्या तरी हिंगोली लोकसभा मतदारसंघात आता जवळपास 4-5 दिवस राहिलेले आहेत मतदानाला, पण हवा मात्र कुणाचीच नाही, कुणाचीच हवा नाही. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल की हवा कुणाचीच नाही असं कसं म्हणता. प्रचार जोरात सुरू आहे परंतु मतदार राजा बोलायला तयार नाही. मत कुणाला देणार विचारलं, कधी म्हणतात बाबूराव कदमला देणार, काही जण म्हणतात की नागेश पाटलाला देणार. परंतु आजकालच्या राजकीय लोकांवर मतदात्याचा विश्वास राहिलेला नाही. सगळे एका माळेचे मणी झालेले आहेत आणि जनतेच्या मनातील सरकार सत्तेमध्ये येत नाही. महागाई, गरिबी, बेरोजगारी ह्याबद्दल कुठलंही सरकार काम करत नसल्यामुळे महागाईचा चटका उन्हा प्रमाणात मतदात्याला भेटत आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेती आवश्यक वस्तूचे भाव वाढलेले आहेत, खताचे भाव वाढलेले आहेत. शेतकऱ्याच्या मालाला तुम्हाला सांगतो भाव नाही, पेट्रोलचे भाव वाढलेले आहेत.
वाहनाचे भाव वाढलेले आहेत आणि सरकार फक्त सडका तयार करत आहे आणि या सडकामुळं काय होणार आहे? आज उपाशी राहायची पाळी आलेली आहे. गावच्या गाव वस पडत आहे. नोकरीच्या शोधामध्ये, कामाधंद्याच्या शोधामध्ये गावाच्या गावचे लोक पुणे, मुंबई, इकडे हैदराबाद ह्या ठिकाणी गेलेले आहेत आणि ह्यामध्ये निवडणुका लागलेल्या आहेत. त्यामुळे हवा सध्या तरी कुणाचीच नाही आणि कुणाचंच पारडं जड नाही. 2 दिवसामध्ये थोडं बहुत वातावरण आपल्याला समजेल, कारण सध्या मीडियावर लोकांचं लक्ष केंद्रित झालेलं आहे की गोदी मीडिया कोण आहे, खरं कोण बोलतंय आणि लोकांना सुद्धा कळते की कोणते पत्रकार माहितीच बरोबर देत आहेत आणि त्यांच्यावर सुद्धा लोकांचा पूर्णपणे विश्वास काही लोकांवर आहे. आणि सध्या हिंगोली लोकसभा मतदारसंघात हवा सध्या तरी कुणाचीच निर्माण झालेली नाही. जशा पद्धतीनं प्रचारामध्ये फक्त रंगत येत चाललेली आहे आणि कुण्याही नेत्याच्या भाषणाला गर्दी जमताना दिसत नाही. अतिशय नकारात्मक वातावरण मतदाराच्या मनामध्ये आहे आणि हा फटका ह्या वेळच्या निवडणुकीमध्ये कमी मतदान होणार हे निश्चित आहे आणि याचा फटका कुण्या उमेदवाराला बसेल हे सध्या तरी सांगता येत नाही. आणि आता 2 दिवसामध्ये ज्यावेळेस काही परिवर्तन होईल, मतदाराचा कौल आम्हाला कळेल, तसं आम्ही तुम्हाला सांगू. तोपर्यंत पाहत राहा अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल आणि मला आज्ञा द्या. तोपर्यंत नमस्कार.